26/11चा मास्टरमाइंड TahawwurRana याला अमेरिकेतून भारतात प्रत्यार्पण केले जाण्याची शक्यता आहे. आज त्याला भारतात आणलं जाण्याची शक्यता आहे. यासाठी राजधानी दिल्ली आणि मुंबईतील तुरुंगामध्ये विशेष सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. TahawwurRanaला भारतात आणण्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा अलर्ट झाल्यात. दिल्लीतील नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीत ही हालचाली सुरू झाल्यात. तर केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी याबाबत उच्चस्तरीय बैठक बोलावल्याचंही समजतंय. TahawwurRanaला भारतात आणण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचे 3 वरिष्ठ अधिकारी अमेरिकेत पोहोचल्याची माहिती आहे. तर हा TahawwurRana नेमका कोण आहे आणि त्याच्यावर काय आरोप आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. TahawwurRana हा मूळचा पाकिस्तानी, नंतर तो कॅनडाचा नागरिक. TahawwurRana लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेशी संबंधित आहे. TahawwurRanaनं पाकिस्तानी लष्करात डॉक्टर म्हणून काम केलं. 160 मुंबईकरांचा बळी घेणाऱ्या 26/11च्या हल्ल्याचा तो मास्टर माइंड आहे. TahawwurRana कोण आहे ते आपण, TahawwurRana याच्यावरती काय आरोप आहे ते आपण बघूया. 26/11च्या मुंबई हल्ल्यातील सूत्रधार डेव्हिड हेडलीचा तो साथीदार आहे. डेव्हिड हेडली आणि TahawwurRana दोघेही मूळचे पाकिस्तानी आहेत. हल्ल्याच्या आधीपासून हल्ल्यापर्यंत हेडली आणि राणा मुंबईत आहेत. TahawwurRanaनं मुंबईत इमिग्रेशन सेंटर उभारून व्यवसाय सुरू केला होता. मुंबईत तो अमेरिका, कॅनडाला जाणाऱ्या लोकांच्या मुलाखती घेत होता. मुंबईत राहून TahawwurRanaनं दहशतवादी कारवाई केल्याचा आरोप आहे. मुंबईतील दहशतवादी हल्ल्यात राणानं हेडलीला मदत केल्याचा आरोप आहे. आक्षेपार्ह कार्टून प्रकाशित करणाऱ्या दानिश मॅगझिनवर हल्ला केल्याप्रकरणी दोषी. अमेरिकेतील शिकागो न्यायालयाकडून TahawwurRana याला 14 वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याप्रकरणी राणाला भारतात आणण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं मान्यता दिल्यानं भारताकडे हस्तांतरणाचा आता मार्ग मोकळा झाला. तर पुढे काय होणार आहे, काय होण्याची शक्यता ते सुद्धा पाहूयात. मुंबईतील 26/11 या दहशतवादी हल्ला प्रकरणात राणा विरुद्ध खटला चालणार. मुंबई दहशतवादी हल्ल्यातील त्याचा सहभाग उघड करण्यास आता यामुळे मदत होणार आहे. राणाचा लष्कर ए तोयबा आणि पाकिस्तानी ISIC संबंध उघड होणार आहे.
पाकिस्तानी दहशतवादी आणि पाक गुप्तचर यंत्रणेच्या संबंधांची माहिती मिळणार. मुंबईकरांच्या एका शत्रूविरोधात खटला चालवून शिक्षा देण्याचा मार्ग मोकळा होणार. भारताविरोधात कारवाया करणाऱ्या पाकिस्तानचा बुरखा फाडण्यास सुद्धा मदत होणार आहे. या संदर्भात ताज्या अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निखिल चव्हाण आणि ताज हॉटेलच्या बाहेरून आपल्यासोबत धनंजय दळवी जोडले. मी पहिल्यांदा निखिलकडे जाणार आहे. निखिल, आपण पाहतोय खरं तर मोठी घडामोड आहे. TahawwurRanaला आज भारतात आणण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात हालचालींना वेग आलाय. काय घडू शकतं आज दिवसभरात?
नक्कीच, कारण आपण पाहिलं तर TahawwurRanaला भारतात आणण्याची प्रक्रिया आहे ती सुरू झालेली आहे. NIAची एक विशेष टीम आहे ती या ठिकाणी अमेरिकेला गेलेली आहे. त्या ठिकाणाहून TahawwurRanaचा आता जो संपूर्णपणे ताबा आहे तो देखील मिळवलेला आहे. थोड्याच वेळामध्ये भारतामध्ये NIAची टीम TahawwurRanaला घेऊन पोहोचतच आहे. त्यामध्ये सुरुवातीला सर्वप्रथम TahawwurRanaला NIAच्या कोठडीत आहे ते ठेवण्यात येईल आणि NIAच्या कोठडीत ठेवल्याच्या नंतर त्यावरती संपूर्णपणे खटला आहे तो देखील या ठिकाणी चालवला जाईल. त्या संपूर्णपणे खटल्यामध्ये मुंबईत देखील TahawwurRanaला आणल्याची शक्यता आहे ती वर्तवली जाते, कारण संपूर्णपणे गुन्हे आहेत ते मुंबईमध्ये नोंद करण्यात आलेले आहेत. 26/11चा हल्ला देखील मुंबईमध्ये झालेला होता. TahawwurRanaला मुंबईत आणल्याच्या नंतर आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्याची शक्यता आहे, कारण आर्थर रोड जेलमध्येच कसाब याला देखील ठेवण्यात आलेलं होतं आणि कसाबसाठी तहव्वूर जे विशेष बराक आहे ते देखील बनवण्यात आलेलं होतं आणि याच स्पेशल बॅरॅकमध्ये TahawwurRanaला देखील ठेवण्यात येऊ शकतं. त्यामुळे आर्थर रोडमध्ये देखील सुरक्षा व्यवस्था आहे ती अधिक स्ट्रॉंग करण्यात आलेली आहे आणि याच संदर्भात सर्व पोलिसांनी आढावा घेत TahawwurRanaला मुंबईत देखील आणलं जाऊ शकतं. त्या अनुषंगाने सर्व सुरक्षा व्यवस्था आहे ती ठेवण्यात आलेली होती. TahawwurRanaला पाहता TahawwurRana हा भारतामध्ये 5 वेळा आलेला होता. डेव्हिड हेडली सोबत त्याने भारतामध्ये येऊन या ठिकाणी रेकी देखील केलेली होती. तर हा संपूर्णपणे हे हल्ला करण्याच्या आधी TahawwurRana हा आपल्या पत्नीसोबत येऊन या ठिकाणी ताज हॉटेलमध्ये थांबलेला होता. या संदर्भात सर्व माहिती आहे ती TahawwurRanaकडून मिळू शकते आणि कशा प्रकारे 26/11चा जो हल्ला आहे तो या ठिकाणी प्लॅन केला गेलेला होता, यामध्ये अजून कुठले ISISचे संलग्न अशा यंत्रणा आहेत त्या काम करत आहेत का हे देखील त्यामध्ये उघडकीस मोठ्या प्रमाणात होईल. त्यामुळे TahawwurRanaकडून जे काही माहिती मिळते ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्या अनुषंगाने TahawwurRanaला आता भारतात आणण्याची प्रक्रिया आहे ती संपूर्णपणे पूर्ण झालेली आहे. NIAची स्पेशल टीम आहे ती TahawwurRanaला भारतात घेऊन येते. कुणाल, करण.
नक्कीच निखिल, तू आपल्याशी असाच जोडलेला राहा. ताज हॉटेलच्या बाहेरून धनंजय दळवी आपल्यासोबत आहे. धनंजय, तू सध्या त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी खरं तर 26/11ची जी थरकाप उडवणारी रात्र होती, अनेक निष्पाप लोकांचा त्यामध्ये बळी केला. आज TahawwurRanaला भारतात आणलं जाणार आहे आणि आता दिल्ली आणि मुंबईमधील तुरुंगातील सुद्धा तुरुंगामध्ये विशेष सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली. काय सांगशील सविस्तर?
कारण आपण जर पाहिलं तर 26/11/2008 हा दिवस आजही आठवला तर अनेक मुंबईकरांना अंगावर शहारे येतात. हा न विसरणारा दिवस आहे, कारण की सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला झाला होता आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि काही मुंबईतील प्रसिद्ध ठिकाणं, इमारती आणि त्याचबरोबर माझ्या मागे असलेलं मुंबईतलं प्रसिद्ध असं ताज हॉटेल, याच ताज हॉटेलमध्ये या दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. समुद्रमार्गे हे लष्कर ए तोयबाचे 10 दहशतवादी हे मुंबईत आले आणि त्यांनी त्या रात्री 60 तास या मुंबईमध्ये फायरिंग केली. 60 तास हे तांडव सुरू होतं आणि एकंदरीत हा संपूर्ण प्रवास जर आपण पाहिला तर आजही या जखमा न मिटणार आहेत. कारण आपण जर पाहिलं तर याच ताज हॉटेलमध्ये सुद्धा गोळीबार झाला. या संपूर्ण 26/11च्या हल्ल्यामध्ये याच ताजमधले 16 सुरक्षा रक्षकांना सुद्धा आपला प्राण गमवावा लागला होता. त्याचबरोबर अनेक पोलीस अधिकारी यांना सुद्धा आपला प्राण गमवावा लागला. हे त्या आणि महत्वाचं म्हणजे या संपूर्ण याच्यात निष्पाप 166च्या जवळपास मुंबईकरांना किंवा या ठिकाणी आलेले जे पर्यटक होते त्यांना आपला जीव गमवावा लागला होता आणि 300 पेक्षा अधिक लोक करण खरं तर या संपूर्ण या घटनेमध्ये जखमी झाले होते. अगदी तो दिवस आठवला तर काळा दिवस आहे तो आणि त्यातलं महत्वाचं लक्ष त्यांनी जे केलं होतं ते याच ताज हॉटेलला केलं होतं. आणि जसं आपण आपल्या प्रतिनिधी माझे सहकारी निखिल यांनी सुद्धा सांगितलं करण की तो जो TahawwurRana आहे तो याच हॉटेलमध्ये राहिला होता, त्याने याची रेकी केली होती. त्यामुळे आता या सगळ्यात ही मोठी घटना होती, त्यामुळे ताज हॉटेल सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि आज ही गोष्ट आपण जी सांगतोय या सगळ्या संपूर्ण प्रकरणामधली त्याचं एक जिथं जागतं उदाहरण म्हणजे या सगळ्याचा अनुभव किंवा जे सगळं प्रत्यक्षरित्या ही घटना घडली ते ताज हॉटेल आजही त्याची सगळी बाजू टिकवून असलेलं आजही आपल्याला पाहायला मिळतं. मात्र तो काळा दिवस होता, कारण की संपूर्ण देशभरातलं पर्यटन असेल किंवा सर्वांचं आकर्षण असलेलं हे ताज हॉटेल आहे आणि याच ताज हॉटेलमध्ये हा हल्ला झाला. तब्बल 60 तास हे संपूर्ण सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळालं. मुंबई पोलीस असतील, आपले जवान असतील, हे या संपूर्ण या हल्लेखोरांना या सगळ्या प्रकरणात त्यांना कंठस्थानी हे करण्यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळत होते. आणि फक्त AK-47च्या बंदुकीचे जर आपण पाहिलं तर फायरिंगचे आवाज नाही तर ग्रॅनेड बॉम्बचे सुद्धा आवाज हे याच ताज हॉटेलमधून बाहेर येताना पाहायला मिळते. तर त्यामुळे जर आपण पाहिलं तर खरंच अंगावर काटा आणणारा हा क्षण आहे आणि त्यामुळे कुठेतरी जर आपण पाहिलं तर चकमा देऊन ते त्यांनी पाकिस्तानमधून समुद्रामार्गे आले, समुद्रामध्ये.
अगदी अगदी नक्कीच धनंजय, निखिल, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. आपल्यासोबत निवृत्त लष्कर अधिकारी हेमंत महाजन जोडलेले आहेत. हेमंतजी यांच्याकडे जाणार आहे. हेमंतजी, Pudhari Newsमध्ये आपलं स्वागत आहे. 26/11 या हल्ल्यामधील मुख्य आरोपी TahawwurRana याला आज भारतामध्ये आणलं जाणार आहे. महत्त्वाची अपडेट आहे, घडामोडींना वेग आलाय. मात्र आता दिल्ली आणि मुंबईमधल्या तुरुंगामध्ये सुद्धा सुरक्षा वाढवण्यात आली आहे. काय सांगाल यावरती, आपली काय पहिली प्रतिक्रिया?
मला वाटतं सर्वात पहिले आपण भारताचं कौतुक करायला पाहिजे की आपण हा आपला एक फार मोठा राजनैतिक असा विजय आहे. TahawwurRana हा मुंबईच्या हल्ल्यामध्ये 231 वेळा भारतामध्ये आला होता.
बरोबर,
त्यांनी डेव्हिड हेडलीला मदत केली. 26/11चा हल्ला कसा झाला हे सगळ्या जगाला माहिती आहे. परंतु इतके वर्ष आपण त्याला फॉलो केलं आणि अमेरिकेच्या जस्टिस सिस्टीम मधून त्याला काढून भारतात आणलं, तर हा एक मोठा राजनैतिक विजय आहे. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तानचे जे समर्थक आहेत, त्याच्या म्हणजे TahawwurRana किंवा डेव्हिड हेडली किंवा इतर दहशतवादी, ते कसे काम करतायत हे सगळं जगाच्या पुढे पुन्हा पुन्हा मांडलं जात आहे. आणि याच्याशिवाय अजून महत्वाचं असं आहे की सध्याची वेळ अशी आहे की सध्याच्या तुम्हाला कल्पना असेलच की TahawwurRana हा एक आर्मीचा डॉक्टर, पाकिस्तानी सैन्याचा डॉक्टर होता आणि नंतर तो कॅनडाचा सिटीजन बनला होता आणि त्याचा जो आता खटला झाला होता तो कॅनडाचा सिटीजन म्हणून त्याला हे केलं होतं. तर म्हणजे कॅनडाचा सिटीजन अमेरिकेच्या कोर्टातून त्याला आपण भारतात आणलं आणि त्याच्यावरती आता आपण खटला चालवणार आहे. हा एक प्रचंड मोठा विजय आहे, ज्याच्यामुळे जगासमोर पाकिस्तान कशा प्रकारे दहशतवाद पुरस्कृत करतो भारतामध्ये हे आणलं जाईल. कारण पाकिस्तान प्रत्येक वेळा काश्मीरचा प्रॉब्लेम उठवतो आणि आपल्यावरती आरोप करण्याचा प्रयत्न करतो. आणि आता हा खटला आहे भारतात चालेल, त्याला मीडियाची प्रसिद्धी मिळेल, जगासमोर सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मांडल्या जातील. तर त्याच्यामुळे पाकिस्तानची जी दुष्कृत्य आहेत ती जगासमोर पुन्हा पुन्हा मांडली जातील, हे महत्वाचं आहे. आणि अर्थात शेवटचं सर्वात जास्त महत्वाचं असं आहे की जर त्याला शिक्षा मिळाली तर म्हणजे आपल्याला हे दाखवून देता येईल की भारताच्या विरोधात जो कोणी काम करतो त्याला आम्ही शेवटपर्यंत 15 वर्ष असो की 17 वर्ष असो त्याला ट्रॅक डाऊन करतो आणि त्याला योग्य ती शिक्षा देतो. तर हा एक मोठा मेसेज दहशतवादी, त्यांचे समर्थक जे भारताच्या विरोधात काम करतात त्यांना जाईल की आपण जर केलं तर आपण सुटणार नाही. एखादा वर्ष वेळ लागू शकतो, परंतु भारताकडे एवढं सामर्थ्य आहे की ते तुमच्या मागे लागून तुम्हाला शेवटी आणतीलच आपल्या देशामध्ये आणि तुमच्या विरुद्ध कारवाई ही करतीलच. तर हा दहशतवाद्यांना, त्यांच्या समर्थकांना एक मोठा इशारा आहे, पाकिस्तानला मोठा इशारा आहे. जगासमोर हे आपण सगळं मांडतो आहे तर जगाला पुन्हा एकदा कळेल की आतंकवादाचं मूळ जे आहे ते पाकिस्तान आहे. तर याच्यामुळे हा भारताचा एक मोठा राजनैतिक विजय आहे, लीगल विजय आहे आणि सगळ्याच प्रकारे तर म्हणजे याला विजय म्हणता येईल. आणि शिक्षा झाली तर अर्थातच जे त्यांनी दुष्कृत्य केली होती 26/11च्या हल्ल्यामध्ये, तर त्यामध्ये जे आपले नागरिक मारले गेले होते, जखमी झाले होते, त्यांना इतक्या वर्षानंतर न्याय मिळाला अशी भावना पुन्हा एकदा प्रगट होईल.
अगदी हे म्हणजे खरं तर भारतासाठी आजचा हा दिवस खूप मोठा आहे. तहव्वूर राणाला भारतात आणण्यामध्ये यश आलंय. खूप खूप धन्यवाद. हे म्हणजे आपण Pudhari न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल.